नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
कोण जयकुमार गोरे? काय इतिहास आहे, काय भूगोल आहे? माझे वडील ना आमदार ना खासदार ना पंचायत समितीचे सदस्य ना काय नाही, भूगोल ना इतिहास, कुठलाही भूगोल नाही, इतिहास नाही. एका सामान्य कुटुंबातून शेतकऱ्याचं रेशनिंग दुकानदाराचं पोरगा आलं आणि प्रस्थापितांशी लढाई चालू केली, पाण्याचा संघर्ष चालू केला. आणि ज्या तालुक्यामध्ये तुळशी बारशीच्या लग्नाला उसाचं कांड मिळत नव्हतं, कुठंतरी कराडातनं नाही तर फलटणातनं बारामतीतनं उसाचा ट्रॉली भरून आणायची आणि बाजार पटांगणावर तुळशी बारशीच्या लग्नाच्या आदल्या दिवशी बाजार पटांगणावर यायची, मग एक एक ऊस घ्यायचा आणि तुळशी बारशीच्या लग्नाला जायचं, लग्न लावायचं. ही परिस्थिती माझ्या तालुक्याची. ज्या दुष्काळी भागात बघ आपण बघितलं, जानेवारी महिना आला की पिण्याच्या पाण्याच्या टँकरसाठी संघर्ष करणारा माझा माणूस, माझा तालुका, त्या माझ्या मतदारसंघामध्ये पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही सांगणारी बारामतीची मंडळी, फलटणची मंडळी, पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही ही भूमिका सांगणारी बाबा तुम्ही कायम म्हणता, हे कसं घडलं? कारण आमच्या लोकांच्या मनामध्ये ठासून ठासून भरलं होतं की इथं कधीही पाणी येणार नाही. तेव्हा आमचंही गडी कुणाला पाणी मागत नव्हतं. ठासून सांगितलं येणारच नाही, मग मागायचं कशाला, काय मागायचं, सभा मंडप. अशा पद्धतीची परिस्थिती बघितली. त्या तालुक्यामध्ये आज 5 साखर कारखाने उभे आहेत आणि 5 साखर कारखाना ऊस बाहेर जातो. हा माझ्या तालुक्याचा इतिहास आहे. आणि मी शब्द दिलाय माझ्या जनतेला, ज्या दिवशी मी उभा राहिलो त्या दिवशी सांगितलं दुष्काळ मुक्तीसाठी जयकुमार गोरे आलाय. आणि आता सदाभाऊ, मी आता माझ्या जनतेला शब्द दिलाय, पाण्याच्या प्रश्नावरची शेवटची निवडणूक आहे बाबा. पाण्याच्या पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नव्हतं, त्या तालुक्यामध्ये पाण्याच्या प्रश्नावरची शेवटची निवडणूक आहे. आणि जर माझ्या तालुक्यातली 2 डोंगरावरची गावं सोडली तर प्रत्येक गावात पाणी पोचलं नाही तर हा निवडणुकीला कधीच उभा राहणार नाही. ही भूमिका घेऊन जयकुमार गोरेनं काम केलं आणि आज 70% मतदारसंघ माझा पाण्याखाली आहे आणि उरलेल्या मतदारसंघात पाणी चालू आहे. याला कोण कारण आहे? देवाभाऊसारखं नेतृत्व आज आमच्या पाठीशी उभं आहे. म्हणून ह्या सगळ्या प्रश्न आम्ही घेऊन पुढे जातो आणि हे प्रश्न सुटतात.